व्यवसाय सुरू करायचा आहे पण भांडवल नाही, हीच परिस्थिती असते अनेक तरुण उद्योजकांनी. पण केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेमुळे अनेकांना व्यवसायाची संधी मिळाली आहे. नांदेडचे गणेश चिंचोले हे त्याच योजनेचं यशस्वी उदाहरण. कुटुंबाच्या परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडावं लागलं, पण यशाच्या नव्या संधींचा मार्ग मुद्रा योजनेनं दाखवला. चला पाहूया त्यांची प्रेरणादायी कहाणी. गणेश चिंचोले यांनी वडिलांचा पारंपरिक हॉटेल व्यवसाय पुढे नेण्याचा निर्णय घेतला. मात्र आर्थिक अडचणींमुळे व्यवसाय वाढवता येत नव्हता. अशावेळी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत त्यांना युनियन बँकेमार्फत 3,80,000 रुपयांचं कर्ज मिळालं. ही मदत मिळाल्यावर त्यांनी केवळ चहापुरतंच मर्यादित न राहता उपहारगृह सुरू केलं. नांदेडमधल्या संतकृपा मार्केटमध्ये त्यांच्या हॉटेलला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. या भागात शेतकरी आणि व्यापारी मोठ्या प्रमाणावर येतात, त्यामुळे चहा, नाश्ता, लस्सी, मठ्ठा आणि लिंबू सरबत यासारख्या पदार्थांना चांगली मागणी आहे.
माझा या मागील 10 वर्षापासून व्यवसाय सुरू आहे आणि आता जो मी युनियन बँक ऑफ इंडियामधून जे PMGPचं लोन घेतलं आहे, त्याच्यामुळे माझं जी आर्थिक कुमत होती ती माझी भरून निघाली आणि मला व्यवसाय करण्यास सर्व चांगला जे रिस्पॉन्स भेटला आणि सहकार्य भेटलं सर्व व्यवस्थित आणि त्यामुळे मी माझा बिझनेस वाढवू शकलो आणि ग्रोथ झाला बिझनेसमध्ये खूप आणि त्याच्यामुळे मी आता सर्व व्यवस्थित आहे. अशा प्रकारे माझ्या सारखे सुशिक्षित जे बेकार आहेत त्यांना जे संधी दिली सरकारने, त्यांचे खरोखर हे चांगला उपक्रम आहे, ते पुढे चालू ठेवण्यात यावा अशी विनंती करतो.
त्यांच्या उपहारगृहात 4 लोकांना रोजगार मिळाला आहे. नोकरीच्या शोधात फिरण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय करून इतरांना रोजगार देण्याचं समाधान त्यांना मिळतं आहे. ही योजना लाभार्थ्यांच्या उत्थानाबरोबरच रोजगार निर्मितीचाही पर्याय ठरत आहे. अशा योजनांमुळे अनेक तरुण आपली स्वप्न पूर्ण करत आहेत. गणेश चिंचोले यांचं यश हेच सिद्ध करतं की योग्य संधी मिळाली तर परिश्रमाच्या बळावर यशाची शिखरं गाठता येतात. दूरदर्शन बातम्यांसाठी भारत होकर्णे, नांदेड.